नमस्कार मंडळी, मी छाया. माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज श्रावण सोमवारचा दुसरा सोमवार आहे. तुम्हाला सगळ्यांना श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझी देवपूजा वगैरे झाली आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक आभार आहे, कारण काल बाईचा व्हिडिओ मी टाकला होता तर तुम्ही सगळ्यांनी खूप छान असा प्रतिसाद दिला आणि छान छान कमेंट केल्या, लाईक केला आणि मला वाटत नव्हतं इतके यूज येतील, छान यूज पण आले. तर धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या, आशीर्वाद राहू द्या आणि असेच कमेंट करत राहा, माझे रोजचे व्हिडिओ पाहत राहा. आवडले असेल तर कसे व्हिडिओ बनवायचे ते पण सांगत जा. तर आज सोमवार आहे, तर ज्याला सोमवार नाही त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवला, भाकरी बनवल्या आणि भाजी पण बनवली आणि आमच्यासाठी फराळ बनवली. आम्हाला संध्याकाळी सोमवार सोडायचा म्हणजे उपवास सोडायचा आहे, तर त्यासाठी मी साबुदाणा बनवला, केळी वगैरे पण आहे. चला आज पण शेतात जायचं आहे कारण थोडासा उशीर झाला. दोन दोन एक स्वयंपाक असला ना तो खूप लवकर होतं, पण दोन दोन करायचा असला ना थोडासा उशीरच लागतो. चला आता शेतात जायचं आणि काय बनवलं मी तुम्हाला दाखवते. चला तर मग छान अशी देवपूजा वगैरे झाली आणि देवाला निवेद वगैरे पण झाला, दारची पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि मी काय बनवलं तुम्हाला दाखवते. इथे छान अशी शेंगदाण्याची साबुदाण्याची खिचडी बनवली. शेंगदाण्याची चाली मला शेंगदाणे बटाटे वगैरे टाकून साबुदाण्याची खिचडी ही दुपारा खायची. सकाळी आत्या गोड खात नाही त्यांच्यासाठी केळी आहेत, त्यांना ना दोन टाईम त्या कधीच तिखट खात नाही, सोमवाराला फक्त एकदाच तिखट खातात. तर आत्यासाठी केळे वगैरे आणलेले आहेत आमच्यासाठी पण. आणि तर मस्त स सातळ बनवलं मसरू डाळीचं. चला तर मग आज शेतामध्ये जायचं. शेतामध्ये काय आहे आज नवीन ते तुम्हाला काय म्हणतात पोरी हो, मला छटाकभर पाणी द्या बरं.
एकदा पाणी केलं काहीच भरलं.
काल येळभर नव्हते ना तुम्ही. आलो आम्ही शेतामध्ये आता, उशीर झाला, बारा वाजले आम्हाला आज.
पाणी आज काय काय प्रकार आहे दुपारी.
काय झालं बांधायचं कधी तर कसं बांधू एका हातानं, दोघे दोघे बांधतात. आता त्या बांधतात. हे बघ गदिवणी चरा पण उपवास धरा. आज डब्बे भरू भरू साबुदाणा, केळी, खिरे वगैरे वगैरे आणलं. उशीर झाला, चला आवरतो. आज सगळ्याच या शेतामध्ये आहेत. कोळपे वगैरे धरले, दाखवते मी तुम्हाला कसे धरले. तर हे पा तीन तीन कोळपे धरले तिघांना सोबत सोबत, दोन धरले ना तर रान उरकत नाही, त्यामुळे ह्या वेळेस तिघांनी धरले म्हणजे तीन कोळपे धरले. आता आज तर एवढं रान होऊनच जाईल. चला तर आम्ही पण खुरपतो, आज पण आमची एवढी पट्टी झालीच पाहिजे, तर उद्या आम्हाला कोणी सोबत राहणार नाही म्हणून आम्ही पण पटपट घेणार आहोत. चला तर मग आम्ही पण पटपट खुरपून घेतो. आज आमच्या सरकीला दोन महिने पूर्ण झाले आणि दोन महिन्यातच सरकी खूप छान अशी झालेली आहे. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये माझे पाहिले असेल सरकी. आणि आता आम्ही कोळपणी, खुरपणी आणि वखर वगैरे केलं तर पाहू शकता कुठं पण गवत दिसत नसेल तुम्हाला, असं काळं काळं भोर रान आहे. आणि तुम्हाला सांग दाखवते मी दोन महिन्यातच किती छान अशा दोड्या लागल्या. हे पहा, आणि ही दोडी ना महालक्ष्म्याला कापूस येतो याचा, येईन ना त्या महालक्ष्मी आता गंज महिनाभर राहिल्या ना, एका महिन्यात कापूस येतो.
तरी इथं नाही तिकडे पटात.
अशी एक अर्धी जी दो दोडी लागलेली असते ना तर ती महालक्ष्म्यामध्ये आम्ही महालक्ष्मीचे जे दिवे लावतो ना त्याला अशा नवीन कापसाचीच वाती बनवत असतो.
महालक्ष्मी
काय म्हणल्या?
पहिल्यांदा माळीला होत्या, पण यंदा महालक्ष्मी.
त्या म्हणतात पहिल्यानी घटामध्ये येत होत्या, यंदा महालक्ष्मीमध्येच काप दोड्या पाते वगैरे छान लागलेले आहे. आणि मी उभं राहून दाखवते. इकडं पण थोडीशी बसलेली आहे, पण तिकडच्या पटामध्ये खूप मस्त आहे. तिसऱ्या जी तिसरी पट्टी आहे ना तिच्यात तर लयच खास अशी सरकी आहे, पाहू शकता मस्त. आणि आता दिवसमाळाचं वातावरण किती छान झालं, असं मस्त वाटतं.